तर आज आपण कन्नड येथील नाचनवेल या गावात आलेलो आहोत. येथील नागरिकांना काय वाटतं, भविष्यातील सरकार कुणाचं असेल, येणारा त्यांचा आमदार कोण असेल, या मतदारसंघाचे गणित काय आहे, प्रमुख समस्या काय आहेत, हे लोकांकडून जाणून घेऊ.
सर्व व्यवस्थित.
महाराष्ट्रात कोण सरकार?
शिंदे सरकार.
त्यामुळे सुंदर माझी सिस्टर रंजन ताईला एक द्यावा अशी माझी.
उमेदवार कोण राहतील?
उमेदवार सांगता नाही येणार आता, मनोज जरांगे जे सांगतील तेच.
नितीन पाटील.
बाळासाहेब ठाकरे आणि जे शरद पवारचा गट आहे आणि काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार येणार आहे.
नमस्कार मंडळी, Apdate maharashtra मी शरद पवार आपलं स्वागत करतो. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलो. यापूर्वी आपण अनेक तालुक्यांमध्ये जाऊन आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. काय काय तुमच्या तालुक्याची स्थिती?
ह्या तालुक्याची स्थिती अतिशय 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 वाईट आहे सध्या. रोडचे म्हणजे कामं नाही, परत पुन्हा इतर कामं पण हे.
महाराष्ट्रात काय चित्र आहे, कोण होईल? सत्ता कोणाची आहे?
शिंदे सरकार.
का?
काम चांगलं आहे, शेतकऱ्यांचे फायदे करू लागले, विमा देऊ लागले, कर्जमाफीची घोषणा चालू आहे अजून हळूहळू.
हॅलो.
महिलांसाठी लाडकी बहीण योजना, गोरगरिबांचे 1,500 रुपये महिना, खूप चांगलं कार्य आहे शिंदे सरकार. देवेंद्र फडणवीस.
पैसे झाले का अजून? फॉर्म भरायला कोणाला अडचणी गावात इकडं?
नाही नाही, काहीच अडचण नाही, सर्व व्यवस्थित.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार?
शिंदे सरकार.
तुमच्या इथे कोण होईल आमदार?
आमच्या येथे संजनाताईचा अंदाज आहे, तरी संजनाताईच युती आहे, युती असल्यामुळे.
ते आता भाजपमध्ये आहे. कसं युतीमुळं संजनाताई.
हां,
बाकी उदय सिंग यांचं काम कसं आहे?
काम वगैरे चांगले आहेत, पण आता बॅकग्राऊंड डाऊन झालेले आहेत त्यांचं, तसं पब्लिकमध्ये
संपर्क लोकांना
कमी असल्यामुळे.
तिथं सांगता की आमचा चांगला संपर्क आहे.
ठराविक लोकांसंग हे असे आमच्या जवळ नेते ना, असे ठराविक लोक आहेत फक्त त्यांचे, जे बी पुढारी ठराविक लोकांसंग संपर्क आहे, असे ठोकळ लोकांना आताशी धरतात.
काय मतदारसंघातले प्रमुख समस्या काय?
हे नाही, व्यवस्थिशीर आहे आमचं.
प्रमुख हे समस्या फार आहे साहेब. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जायला आज 20 वर्ष झाले, अजून एकही पक्का रस्ता नाही. मी माझं 50 वर्ष झालं, 50 वर्षाच्या पूर्वी जे लोक अगोदर आश्वासन द्यायचे की बा तुम्हाला शेतात जायला आम्ही रस्ता देऊ, अजून कोणी रस्ता केलेला नाही. आलेले फक्त <clears throat> वेळ काढून घेता, कोणताही पक्षाचा असो, कुठलाही नेता असो, हा वेळ मारून देतो आणि निघून जातो आणि 5 वर्ष निघून जातात. आता या काळामध्ये आमच्या विचाराने शरद पवारची युती झालेली, ते महाविकास आघाडीची, ती त्यांचं नितीन पाटील किंवा हा कोल्हे याच्यापैकी निवडून येईल कोणीतरी, दोघापैकी एक नितीन पाटलाचं चांगलं आहे ग्रामीण भागात बी.
ते तर राष्ट्रवादीत गेले ना अजित पवारच्या.
हा ना, मग याच्या
ते अजित पवार गटात गेले, अजित पवार भाजप सोबत आहे.
भाजप सोबत आहे, पण त्यांचा आम्ही अंदाज नाही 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 आमचा अंदाज आहे की बा ते निवडून येतील म्हणून.
हेच यांना माहिती नाही, हेच यांना माहिती नाही बरं का, हेच यांना माहिती नाही शरद पवार संग कोण आहेत म्हणून. हे काय सांगतील कोण आमदार होणार आहे आणि काय नाही म्हणून.
शरद पवार,
हा, हे शरद पवार आणि ठाकरे साहेब यांची संघटना आहे, युती यांची, हेच यांना माहिती नाही. तर हे परत नितीन पाटलाचं नाव घेतात.
नितीन पाटील यांना निवडून येणार हे लक्षात
यांचं राजकारण कमी, राजकारणाचा यांच्याकडे अभ्यास खूप कमी.
आता व्यवस्थित बोला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि जे शरद पवारचा गट आहे आणि काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार येणार आहे.
घ्या. चला.
तीन पक्षाचं सरकार येणार आहे.
चोपडे
का
According my guess, I totally 100% I am talking with you in English, in Marathi also, in Urdu also.
हे चॅनलवाले ते पक्षवाले नाही, ते पक्षवाले नाही.
आम्ही पक्ष
मी भारतीय जनता पार्टीचा BJPचा ओरिजिनल कार्यकर्ता. आपलं हे बघा, लोकांचे जे असतात 100% आपण काम करू शकत नाही. कोणी असो, आमदार असो, खासदार असो. आज मोदी तो मोदी आहे. स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी गेले, त्यानंतर आम्हाला हे तुम्ही बोलू नका हो, तुम्ही त्यांचं बघा.
तुमच्या टायमाला बोला.
तर हा आपल्याला जो आपण आदरणीय धरतोय, जो मानतोय, ऑल देश हा इंडिया भारत म्हणतो, तिथं जो पंतप्रधान जातोय तो तो भारताचा विचार करतोय. आजचा कालचा मी पेपर वाचला, जपानमध्ये जर आपले मुलं शिकू शकतात तर काय, हा तुमची इच्छा आहे का इथं आमदार कोण बनवा, त्याच्यामुळे आपला असं आहे का?
हे आपल्या कन्नड सोयगावचं काय, कोण पाहिजे, काय त्यांचं
तर आमची इच्छा अशी आहे. आता ऐकून घ्या, यांचा धंदा आहे, धंदा हे आमदार बनणारे धंदा आहे, यांची लॅटरी आहे.
कोणाचा
हो, गरिबांना मतदानासाठी लालूच जावायची. ऐका ना, त्या भाषण करता म्हणत्या, ए दारू पिऊ नका, व्यसनी बनू नका, चांगले बना. आणि मग हे निवडणूकमध्ये दारू का असतात, हे लबाड आहे सर्व. याच्यामध्ये माझी इच्छा आहे माझे सुंदर माझे सिस्टर रंजन ताईला एक द्यावा अशी असं माझी इच्छा आहे.
जागा नाही ना, जागा कोणत्या पक्षाला?
आम्ही BJP
भाजपला जागा सुटन का?
सुटल म्हणजे 100%.
शिंदे गटाचंच बरं का, शिंदे गटाचंच.
का शिंदे गटाचं काम चांगलं आहे?
हा, त्यांचंच काम चांगलं आहे, त्यांचाच माणूस आहे.
कोण चांगलं आहे?
मी पण शिंदे गटाचा आहे, पण मग आम्हाला थोडंसं आता यावेळेस जरा कधी जरांगे पार्टी उभी राहिली तर मग जरांगे पार्टीकडे मतदान करू आम्ही.
बदल करायचा जरांगे पाटील का? काहून?
म्हणजे आरक्षणासाठी म्हणतो, बाकी काही.
बाकी समस्या
आणि ते कधी नसले समजा उभे तर मग शिंदेचाच माणूस म्हणून.
काय वाटतं दादा?
आमदार कसं आहे, आता यांच्यात जर तीन तीन पक्ष आहे, शिंदे गट, फडणवीस आणि अजितदादा, इकडे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस समजा नाना पटोले, तर यांच्यात आता कितपत युती टिकून राहते आणि एकाला एक उमेदवार देतात, त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. आता काय सगळे आमदारकीचं बाशिंग मारून बसले एका एका तालुक्यात 15-15 आणि सगळ्या पक्षाचे बरं का, एकाच नाही. तर आता पार्टी कोणाला सर्टिफाय करते याला महत्व आहे. इकडं जर संघटित राहिले.
नाही, तुमच्या इथं आता चर्चेत असतं ना नाव, हा हा हा, तर तसं कोण असं म्हणजे तुम्हाला पण वाटतं की मतदार म्हणून की हे दोन नाव आहेत त्यांच्या दोघांपैकी एक, किंवा हे दोन, किंवा हा होऊ शकतो?
हा, चर्चात आहे ना. मग आता कसं आहे, उद्धव बाळासाहेब तर्फे तर तो स्टँडिंग आमदार आहेस आणि इकडं संजनाताईला जर शिंदे गटाचं मिळालं तर होऊ शकतं सक्सेस.
संजय ते तर भाजपमध्ये आहेत ना?
हां, आणि त्याच्यात बी काय अजून फिक्स नाही पक्ष, अपक्ष आहे त्यांचा, अपक्षाचे ते.
अच्छा,
हां, कोणत्या पक्षाशी निगडीत नाही अजून त्या.
मुख्यमंत्री कोण होईल?
मुख्यमंत्री आजच्या परिस्थितीत कसं आहे, जरांगे पाटलांना ज्याला आशीर्वाद दिले समजा, जरांगेचं फार फॅट आहे सध्या. मराठा आरक्षण आणि जरांगेने जर काही उमेदवार मराठवाड्यात उभे केले तर मराठवाड्यासाठी जरांगे सध्या नंबर एक पॉवरफुल. त्यांनी नुसतं म्हणलं याला मत द्या तर आपला मराठी माणूस बदा बदा मत आणणार.
लोक देऊ शकतात.
मतदारसंघात हेच राहील मनोज जरांगे.
उमेदवार कोण राहील?
उमेदवार सांगता नाही येणार आता, मनोज जरांगे जे सांगतील तेच.
काय वाटतंय की आता जे महाराष्ट्रात राजकीय घडामोडी होतात ते काय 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 म्हणून पाहता तुम्ही एक जाणकार नागरिक म्हणून?
हां, निस्वार्थ वृत्तीचे लोक पाहिजे राजकारणामध्ये. माझे ना
पण आजचं चित्र कसं आहे?
बट्टेबाजीवाले आज ते चित्र बट्टेबाजीच आहे. कारण आता आता आमचं तर तोंड लहान पडतं, त्यामुळे आम्ही काय आता आमचं काय वय झालेले आहे, 90 वर्षाचं वय, आम्ही काही राजकारणामध्ये लक्ष नाही आमच्या विषयी. पण स्थिती बरोबर नाही, नीतिमत्ता राहिली नाही.
प्रामाणिकपणा नाही, प्रामाणिकपणा नाही.
हां, प्रामाणिकपणा अजिबात राहिला नाही, नीतिमत्ता मोठमोठ्या लोकांकडे राहिली नाही. हे म्हणायचं
काय वाटतं आता जे राजकीय चित्र आहे तर?
काय होतं तर राजकारण आहे, मराठा समाज चालले तो बिचारा मरायला आला तो जरांगे पाटील, कोणी लक्ष देऊ लागलं नाही इकडे. पण आज जवळजवळ तो एक वर्षापासून जवळजवळ त्रास सहन करू लागला सगळ्या. तर त्याचा नियम काही ना काही सगळ्या राजकीय पक्षांनी त्याला विचार करायला पाहिजे का नको?
बरोबर,
हां, विचार करून जिच्यात माझं काय म्हणणं आहे स्पष्ट, मग तुम्ही सगळे जाती आता सोडा, आर्थिक निकषावर तुम्ही आरक्षण द्या, आर्थिक निकषावर.
सगळ्यांना
मग तो जातीचा कोणता असो, ब्राह्मण असो, मुसलमान असो, कोणी ज्याची स्थिती 2 लाख 2.5 लाखच्या वर्षाच्या आतली असेल अशांना तुम्ही सर्टिफिकेट द्या. मग कोणतीही असो जात. हां,
काय असं राजकीय चित्र काय वाटतं, कोणाचे सरकार येईल, काय चित्र दिसतं तुम्हाला?
सरकारबद्दल आम्हाला काय म्हणणं, आम्हाला फक्त हे स्पष्ट आहे की सरकारमध्ये जे लोक आहेत ते निस्वार्थी वृत्तीचे पाहिजे.
तुम्हाला ऐकून घ्या.
आज शक्य वाटतंय का?
हां, काय
आज शक्य वाटतंय आजच्या घडीला ते तुम्हाला जे अपेक्षित आहे ते?
मग त्या त्या अपेक्षा म्हणजे अशक्य ते होऊ शकत नाही, कारण या लोकांचे वळणे पडलेले आहे, वळण ते छोटे ते आमच्यासारख्याचं काय चालणार आहे?
तुमच्या घडीचे नेते असे होते का?
हां,
तुमच्या टायमाचे नेते असे होते का?
आमच्या टायमात नीतिमत्ता एकदम सोडली नव्हती लोकांनी. कुठे कोण तहसीलदार कोणत्या कार्यालयात बिना काही न करता सरळ कामं होत होते, कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता. आता तर तुमचे टेबल खाली कागद लिहिलेली.
आता मतदार तसे राहिले का? पूर्वी मतदान पैशाने विकत घेतल्या जात होतं.
मतदान म्हणजे हेच, मग आजकाल पैशाच्या पाठीमागे धावून जग. आज आता हे तुमच्या लाडी योजना वगैरे बहिणी काढल्या, 150-150 रुपये, 1,500 रुपये महिना दोन. आणि हे काय आज तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष दिले का?
नाही.
शेतकरी बिचारा दुष्काळानं यांना त्याला मरून राहिला, त्याला मजूर मिळत नाही, त्याला काही मिळत नाही, तर काय करायचं त्याला? उत्पन्न जे निसर्गाच्या भरवशात शेती, जी शेती ते करतात ती निसर्गाच्या भरवशावर. निसर्ग साथ दिली ठीक, 5-6 वर्ष निसर्ग साथ देऊ लागला नाही, शेतकरी कर्जबाजारी. हे सगळ्यांकडे पैसे वाटून घेऊन शेतकऱ्यांनी काय केलं?
बरोबर.
हां, शेतकऱ्याकडे लक्ष द्या ना तुम्ही. तसंच आरक्षणाचं आरक्षण तुम्ही आर्थिक निकष ठेवा, समाजाचा जातीचा संबंध ठेवू नका. तो मुसलमान असो की मराठा असो, कोणी असो, तुम्ही त्याचा आर्थिक निकष लावा. ब्राह्मण असो, कोणी जात असो, जातीचा संबंध ठेवू नका. फक्त त्याचं उत्पन्न पहा, ज्याचं मासिक किंवा वार्षिक उत्पन्न किती, आणि त्या उत्पन्नात प्रत्येक समाजाला तुम्ही आरक्षण द्या ना.
आता कमीच आहे पण आता
पाऊस नाही पडला तुमच्या इकडे?
पाऊस चालू आहे आमच्याकडे भंगार भंगार.
पडेल थोडा. हा,
पिकं कशी आहे?
तिथं बरं आहे, पण मग पाणी नाही त्याला, आता विहिरीला पाणी पाहिजे ना.
पिकं चांगली आहे. हा हा.
काय मग सरकार काही देतं की नाही तुम्हाला?
सरकार सरकार पाहत नाही आमच्याकडे, सरकारने पाहत आमच्याकडे काही.
आता काय सांग.
शेतकऱ्यांचं सरकार आहे ना, एकनाथ शिंदे म्हणतात शेतकऱ्यांचं सरकार आहे.
सगळं सरकार मतलबी आहे, काय खऱ्या गोष्टी सरकारच्या. जे काय त्याला द्यायचं त्याला हे करतात, बाकी काय इकडे मराठवाड्यासाठी काहीच नाही सरकारचं.
आमदार काय म्हणतात?
आमदार आहेच नाही आम्हाला, आमदारच आमदार आहे आमचा.
कुठे गेले आमदार?
आमदार जवळ पेट्या खायला.
पाऊस चांगला आहे,
आता लोक म्हणजे पाऊसच नाही पडला इकडे.
कमी आहे पाऊस, गरजेपुरता आहे, पिकं चांगले आहे, पिकापुरता आहे.
पिकं चांगले, विहिरी,
विहिरीला पाणी नाही आहे.
मग आता पाऊस चांगला पाहिजे.
विहिरीला हा मोठ्या पावसाची अपेक्षा आहे सगळ्यांना.
काय सरकारनं दिलं का काही?
नाही नाही, काहीच नाही.
कोणतं सरकार पाहिजे आता?
आता हे पहिलं जे सरकार होतं तेच पाहिजे, ठाकरे, शरद पवार.
आमदार
आमदार आता जो जनता निवडून दिल तो
कोण कोण वाटतं कोण होईल?
हर्षवर्धन येऊ शकतो एखाद्या वेळेला,
त्यांच्याकडे पार्टीच नाही,
नसली तरी.
त्यांची स्वतःची पार्टी, त्यांची स्वतःची पार्टी, त्यांची पण पार्टी आहे ना, पक्ष आहे ना.
स्वतः आहे ना त्याचं स्वतःच बी.
आणि सध्याचे आमदार?
सध्याचे आमदार तर आता आमच्या गावासाठी तर एकदम बेकामी आहे. आम्हाला ते एक रुपयाचा निधी दिला नाही आमच्या गावाला. आम्ही 735 मतदान दिलं त्याला 1000-1100 मतापैकी, एकही रुपयाचा निधी दिला नाही आम्हाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही वाढीव मतदान दिलं, लीड दिली तुम्ही.
मागणी करून सुद्धा लीड भरपूर दिली, पण आमच्याकडे एकही रुपयाचा निधी माझ्या माहितीप्रमाणे दिलेला नाही 5 वर्षामध्ये. आणि येताना त्यावेळेला सांगत होतं की बाबा मी लागलं तर तुम्हाला मी एक आमदार झाल्यानंतर काय तुम्हाला द्यायचं ते देईल, पण आज आता हे 5 वर्ष होऊन गेले, काहीच दिलं नाही आम्हाला.
कोण नेता कोण आवडतो तुम्हाला महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात शरद पवार.
ते तर राष्ट्रवादीचे, तुम्ही आता म्हणले की उद्धव ठाकरेंचे आहे.
नाही ते एकत्र होते ना ते.
अच्छा, एक पक्ष.
हा, एक तिने मिळून आता एक तर कोणी जीवू शकत नाही.
शरद पवार कोण आवडतो?
अनुभवी नेता आहे आणि महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये त्याच एकमेव नेत्याचं वजन आहे महाराष्ट्रातून. बाकी दिल्लीत कोणाला काही महाराष्ट्राची कोणाचीच किंमत नाही दिल्लीमध्ये, फक्त शरद.
पण महाराष्ट्रात सगळ्यात पॉवरफुल तर देवेंद्र फडणवीस आहे.
काय करताय हो त्याला देवेंद्र फडणवीसला? बोलाचीच कठीण, बोलाचं भात त्याला करताय काय फडणवीस? काय फडणवीस नाही आता सगळं भाजपला खाऊन घेईन फडणवीस. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये लोक येणार नाही फडणवीसमुळं.
काय सरकारनं काय करायला पाहिजे?
सरकारनं शेतकरीला भाव द्यायला पाहिजे, पण आम्ही भाव द्यायला पाहिजे, पण आम्ही शेतकरीचे ना धंदेवाले माणसं.
करायला पाहिजे. सगळं शेतीवरच आहे.
हा, शेतीवरच अवलंबून आहे ग्रामीण भागातले धंदे.
हे सगळे
तुमचं शिक्षण काय झालं?
BSc final आहे.
मग तुम्ही हे कसं काय करताय?
काय नोकरी नाही, नोकरी नाही ना.
नोकरी का करत नाही? कसा आहे पाऊस यावर्षी?
साधारण
साधारण विहिरी भरल्या का?
विहिरी भरणे भरला.
काय पीक आहे?
मक्का कपाशी.
काय वाटतं होईल उत्पन्न चांगलं?
नाही, उत्पन्न चांगलं आहे.
फक्त विहिरीला पाणी नाही.
हो,
विहिरीला पाणी नाही. याच्या आता पाऊस जर पडला तर पीक आहे, नाही पीक नाही.
पंजाबरावचा अंदाज नाही यावेळेस चांगला राहिला का?
याचा कापूस नाही.
बोललेच नाही पंजाबराव. काय वाटतं महाराष्ट्रात काय कोणा सरकार येईल?
ते नाही सांगू शकणार.
का
ते नाही सांगू शकणार.
आमदार कोण आहे तुम्हाला?
आम्हाला माहिती नाही हो, परदेश येतो ना उदयशी.
udayshinhrajput. ये ना,
नाही ना.
सरकारने दिलं का काही शेतकऱ्यांना?
अजून काही दिलं नाही आम्हाला.
कोणत्याच नाही.
नाही.
कोण आहे आमदार?
आमदार आम्हाला मी का शेतकरी माझा आम्हाला का मी आमदार.
तुमच्या तालुक्याचा आमदार तुम्हाला माहित नाही?
काय ना तुझं नाटक नाही तो.
कोण आहे कणकण बरं?
आमदार.
कणकण कोणी आमदार? कणकण
खांदीत नाही भाऊ, ऐकायचं आहे जरा माणसाचं.
हा. राजपूत आहे, राजपूत आहे, राजपूत आहे. उदयसिंग राजपूत.
राजपूत.
विकास काम गावात
चालू चालू आहे, काही झाले, काही चालू आहे, काही होतील पुन्हा.
कोण करते?
आता हे आमदार खासदार हेच हा?
तुमचे कोण आहेत आमदार? आमदार कोण?
आमदार आता आमच्या गावाचे आमदार म्हणजे आमदार आमचे, म्हणजे आमदार गावचा असला तो आमदार सगळ्याच.
नाही, कोण आहे पण आमदार?
हा?
आमदार उदयसिंग.
आमदार राजपूत आहे. हा.
भावी आमदार कोण आहे? भावी
ते नाही मानले समजत ते.
कोणतरी असेल ना चर्चेत?
हा?
कोणतरी चर्चेत असेल?
नाही नाही, ते सांगू शकत नाही.
कोणीच नाही. किती पार्टी आहेत?
पार्टी आमच्या गावात पार्टी नाही आहे. जेव्हा तो सगळं आम्हाला सगळ्यात मान्यच राहतं, सगळ्याचे विचार.
सरपंच कोणत्या पार्टीचा?
सरपंच आमचा तेच आहे, भाजपचा, भाजपच्या पार्टीचा.
भाजप म्हणजे संजना ताई.
हा, संजना ताई.
येते का ताई गावात?
येते ना ताई, येते गावामध्ये.
अच्छा. काय वाटतं महाराष्ट्रात कोणा सरकार येईल?
आता सरकार तर आता जे चालू आहे ते चांगलंच आहे भाजपचं. आणि कोणतं यार सरकारचं ते चांगले काम केले ते सगळ्याकरता चांगलंच सरकार. आता भाजप सरकारनं काय नाही केलं, चालू आहे पद्धतशीर, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. तर आता ह्या हंगामामध्ये सरकार काय करतं, कसं चालतं, काय चालतं हे नाही समज सांगते. मागच्या वेळेला तर त्यांनी भाव दिला नाही शेतकऱ्याच्या मालाला, पण आता ह्या वर्षी काय होतं पाहू आता. नाही तर मग सरकार आजकाल जमाना कसा आहे, लोक कसे हा, नाही काय म्हणजे जनता पुढे काही कोणी जनता.
ऐकत नाही कोणाचं. जरांगे फॅक्टर काही होईल का तुमच्या तालुक्यात? चालेल का जरांगे फॅक्टर?
आता जरांग्याची जी आहे भूमिका आहे, योग्य भूमिका आहे त्याची. आणि जर त्याला ह्या अशा कामाला, योग्य कामाला जर कोणी साथ देत नसेल, त्याला ही मान्यता आपल्याला पसंत नाही आहे. की त्याचं म्हणणं आहे गोर गरिबाची पोरं आहे, हां, आणि ज्याला तिथं आरक्षण त्यांची कमी मार्क असून बी पोरं सर्विस लागते, हे जास्त मार्क असून मागं राहते. मग तिची काय चुकी आहे जरांगेची? जरांगेची जेव्हा जे बोलतो, चालतो, करतो आणि गरिबाकरता करू राहिलं ते चांगलंच वाटतं ना आपल्या सगळ्यांना. आणि आता काही लोक म्हणतात की तू असं आहे, तू तसं आहे, पण त्याची चुकी नाही एकही काय जरांगेची. त्याला वाटतं आता ही मुलं सगळे सारखे शिक्षण सारखं राहतं, त्याला बी जागा भेटली पाहिजे, त्याला बी सर्व्हिस भेटली पाहिजे. जे मुलं चांगली शिकलेली ते मागं राहत्या, जे कमी शिकले ते पुढे जात्या.
कोणतं सरकार त्यांना न्याय देऊ शकतो?
आता ह्या सरकारनं न्याय तर असा दिला होता याला की 10% आरक्षण, आणि 10% आरक्षण ते टिकाऊ आरक्षण नसतं म्हणून नाही म्हणताय. मग आता हा भुजबळ म्हणतो की आमच्यामधून तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. मग आता हे कोणतं हे सरकारनं तरी भूमिका घ्यायला पाहिजे ना, आता जी चालू आहे सरकार त्यांनी.
सरकार त्यांचं.
हा, मग त्यांनी घ्यायला पाहिजे त्याची भूमिका, काय त्याचा निर्णय द्यायला पाहिजे त्यांनी, <clears throat> आरक्षण द्यायलाच पाहिजे. आता जे आपले हे ज्याला आरक्षण नाही सगळेच श्रीमंत लोक आहे का, गरीब लोक लय याच्यामध्ये. हां, मग ह्या गरिबाचं नुकसान होऊ राहिलं, गरिबाचे पोरं शिक्षणाला पोरं मागं पडू राहिले.
बरोबर.
वय झाले की मग ते परत सर्व्हिस लागत नाही, लग्नाला अडचण येते, पुढे सर्व्हिस लागत नाही.
हा, लग्नाला अडचण.
पुन्हा गरीब लोक जास्त आहे का नाही, जास्त लोक श्रीमंत सगळे नाही ना. आता जे चांगले पैसेवाले आमदार खासदार आता याचीच गोष्ट सोडा, पण असे बी खेड्यापाड्या हां मग आणि मग त्यांची काय दशा आहे.
जो सामान्यपणे मजुरी करून. बरोबर.
हां, आता हे जे आहे ना, आता हे मोठे मोठे लोक यांना वाटतं आम्हाला आरक्षण काय करायचं, आमच्या पैसे भरपूर पैसे आहे, आरक्षणकडे लक्ष करत नाही ते.
बरोबर.
पण हे गरीब जे आहे ना, मुंगी किड्यासारखे मरू राहिले, मग यांची काय दशा आहे सांगा तुम्हाला.
हा, बरोबर.
गरीब शेतीवाले, गरीब एक एक दोन दोन एकरावाले लोक आहे, हां, त्यांचं पोट भरतं ते शेतीमध्ये, आणि शेतीच्या मालाला भाव नाही, ते धकत नाही त्यांचं वर्षभर निघत नाही त्याच्यावर.
बरोबर.
हां,
हे कोण आहे गावातले?
गावातले सरपंच इकडचे.
गावातली स्थिती कोण आहे? आमदार कोण आहे?
<laughs> आमदार आमचे राजपूत साहेब आहे. हां, शिवसिंग राजपूत.
काय केलाय विकास?
काही विकास विकास काही केला नाही, आता चालू आहे थोडाफार करता, एवढा काही जास्त असा विकास झाला नाही आहे. बरोबर.
या नितीन पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, काही फरक पडेल?
फरक तर पडेलच मग. नितीन पाटील जुना माणूस आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा काही फरक पडू शकतो.
आमदार व्हायचं त्यांना होतील का?
ते काही सांगता येणार नाही. आमदाराचं एवढं मोठं काही त्यांचं अजून हे नाही आहे. आमदार काही होणार नाही.
कोण होईल, कोण होईल भविष्यातला आमदार?
आता भविष्यात आता पुढे उभं राहायचं याच्यावर अवलंबून आहे. आता कोण कोण उभं राहत.
तुम्ही ते सगळ्यात त्यांच्यापेक्षा जाणते, चार लोक
<laughs> नाही नाही, ते तर आहे, पण मग आता
किती उमेदवार आहेत ते सगळे तुम्हाला माहिती आहे.
<laughs> ते आहे.
काय चित्र आहे सध्या?
आता चित्र शिंदे साहेबाचं आहे. शिंदे साहेबाचं जरा बरं कामं केले त्यांनी आणि त्याच्यामुळे त्यांचं चित्र बरं आहे.
पण केतन काजे का त्यांचे उमेदवार?
त्यांनी हा, मग आता ते जर उभे राहिले तर मग बरं राहील जरा.
मग संजय ताई कुठून उभे राहतात?
मग संजना ताई अपक्षच उभे राहतील. ते बी इथं हा भारतीय जनता पार्टी आहे, पण तिकीट तर मिळणार नाही त्यांना.
त्यांची भारतीय जनता पार्टी आहे ना?
मिळालं तर काही सांगता येत नाही तरीसुद्धा, पण बहुतेक त्यांचं नाही, हे जर उभं राहिलं ना तर यांचं चांगलं आहे, म्हणजे शिंदे साहेबामुळे बरं, मुख्यमंत्र्यामुळे, काजे साहेबाचं.
काजे
हां, केतन काजे.
काय वाटतं दादा?
केतन काजे चांगला माणूस आहे, उत्कृष्ट काम करणार आहे आणि लगेच आपण जर त्यांच्याकडे गेलो, कोणी गावाचं कोणी गेलं समस्या घेऊन, तर लगेच त्याला त्याची समस्या ते सोडतात.
महाराष्ट्रातला कोणता नेता आवडतो तुम्हाला? तुमच्या आवडीचा नेता
माझ्या आवडीचा नेता म्हणलं तर एकनाथ शिंदे साहेब.
काय, म्हणजे का आवडतं?
कारण हां, का आवडतं तर अनेक प्रश्न लोकांचे त्यांनी सोडवले. तुम्हाला जर माहिती जर दिली तर आता हे महिलाचा त्यांनी प्रश्न सोडवला, 1500 रुपये जे आहे. परत शेतकऱ्यासाठी जी योजना सुरू केली, 2000 रुपये जी, त्याचं नाव नाही येतं,
पंतप्रधान
हां, ते PMG आणि ही नमो शेतकरी योजना त्यांनी सुरू केली. ते चांगलं उत्कृष्ट समजा काम त्यांनी केलं.
तालुक्यातले प्रश्न सुटले का इतक्या वर्षात?
तालुक्याचे प्रश्न नाही, तालुक्याचे प्रश्न एवढे सुटले नाही साहेब आमच्या, कारण तालुक्यात बरेच प्रश्न रोजगाराचा. आता आमच्याकडे MIDC area नाही इथं, म्हणजे MIDCमध्ये कुठले मुलं काम नाही, कामासाठी नाही ते इथे समजा. अजून दुसरा प्रश्न आमचा पाण्याचा प्रश्न या गावचा बी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्या तालुक्याचा आडगाव पिशोर.
हे कोणतं गाव आहे?
तर पिशोरच्या खाली जे 12 किलोमीटरचे गाव आहे समजा, तिथं तर म्हणजे परिस्थिती अशी, आमचं थोडं पाणी गेलं म्हणून थोडं पाणी आलं, नाही तर बाकीच्या विहिरीला पाणी नाही, कारण प्यायचा पाण्याचा प्रश्न अवघड आहे. आणि तिथला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की बा आमच्याकडे ड्रीप इरिगेशन आमच्याकडे करा बा आम्हाला तुमच्यासाठी किशोरून.
किशोरवर.
तर ते केतन भैयानं बराच प्रयत्न केला, भुमरे साहेबांना प्रयत्न केला त्याचा, कलेक्टर साहेबांना 2-3 वेळेस बोलून मिटिंग लावून आणि त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की बा 10 लक्ष रुपये आपण त्याच्यावर टाकले, त्यासाठी की त्याचं मोजमाप इस्टिमेट तयार करण्यासाठी असं.
काय वाटतं दादा, महाराष्ट्रात कोणाचं सरकार आहे?
महाराष्ट्रामध्ये आता काय आहे, आता आमच्या मी सध्या आता कारण उदय सिंगनं तर आम्हाला लय दाब घडवलं आम्हाला, आमच्या वैयक्तिक गावात जाऊ पण कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा. कारण त्यांनी आमच्या गावातून एकदा काय म्हणलं ते का मी, कारण ते अपक्ष लढत होते त्यावेळेस, मला तुम्ही निवडून द्या, मी इतका विकास करेन तालुक्याचा. नंतर त्यांनी काय केलं, आम्ही त्याला मग ते शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेत प्रवेश केला तर आमचं गाव दक्षिणमुखी गावावरती आमच्या गावात मंदिर आहे आणि त्याला वड आहे. त्या वडाखाली काय म्हणजे मी वडाला फाशी घेऊन तुमच्या गावाचा विकास करेन. हो, आणि पहिली वेळ त्यांनी ती आमदार झाले बी, भावनिक याच्यामध्ये झाले बी, लोकांनी केलं बी, कारण आम्ही सगळ्याच्या फळ्या करून पाहिल्या. आणि नंतर त्यांनी त्या विधानसभेमध्ये भवनामध्ये त्यांनी सांगितलं का 2 BHK आम्हाला आमदाराला पाहिजे, आमदाराला एक फ्लॅट पाहिजे, काही पाहिजे. अरे तुम्ही आमच्यासमोर असे बोलतो आणि मग पुढे तुम्ही धार्मिक ठिकाणी आम्ही त्या मारुतीला असं म्हणतो, कोणी आईची शपथ खाल्ल्यासारखं मग खरं बोलतं. तसं आमच्या गावचं मारुती मंदिर किंवा त्या मारुती मंदिरावर कोणताही गुन्हा केला तर तिथे खरं बोलतं. हा माणूस तिथे खोटा बोलला माणूस उदयसिंग, कारण त्या माणसाचं अजिबात लेवल आमच्या अजून ठराविक काही लोक पता नाही मला, पण आम्ही तर आम आदमी आहे, पण त्या माणसाला मतदान कमी शक्यता आहे, कारण आम्ही त्याला तपासलं नाही.
कोण तुमच्या तालुक्यात कोण संभाव्य आमदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
आता तिकीट देणं तर आम्हाला त्या याच्यावर तिकीट कोणाला भेटेल?
नाही आता पण तरी पण कोणाचे संपर्क, दौरे, त्यानंतर चर्चा मतदारांमध्ये.
आता भारत भाऊची दौरे खूप चालू आहे, केतन काजी दौरे चालू आहे, स्वाती कोले करण त्यांची दौरे चालू आहे. आता नितीन पाटील, आता त्यांची कधी युती असली तर नितीन पाटील, अगर केतन काजी समजा ते एका गटातले ते काय म्हणते हे समजा त्यांची युती, अगर त्यांना गप बसले तर नितीन पाटीलचा नंबर लागेल, अगर नाही कधी उडी मारली तर त्यांचे फाटफूट होईल. तर मग
ओबीसी मराठा काही फॅक्टर चालेल?
OBC अजून आमच्या याच्यात एवढं नाही अजून, समजा मराठा पट्टा काही नाही, पण तसा नेता नाही आम्हाला तसा अजून. हां, असं मराठा म्हणजे मराठा मतदान करत आम्ही खुद मराठीचे, पण मराठा मतदान करा, पण मराठा आणि डिक्लेअर बी नाही ना अजून.
का करा का करा?
तसं ज्या भागात आंतरवाली सराटी या भागात डिक्लेअर आहे, आम्हाला डिक्लेअर नाही कोणता नेता म्हणून मराठा, आणि आम मराठीतर्फे काम करून कोण आहे असं.
आज जरांगे साहेबांनी भूमिका घेतली तर मग
अरे मग त्यावेळेस समजा ना अजून तर डिक्लेअर नाही ना. आता सध्या आमच्या संपर्क गावाच्या केतन काजे, स्वाती कोले एवढी नाव सांगून एवढी संपर्क, पण बाकीच्या संपर्कात नाही ना. आता एक मनोज पवार म्हणून ते एक येऊ राहिली, पण आमच्या संपर्कात असं केतन काजे काय केलं, बरेच गाड्या गुड्या.
मनोज पवार कोणत्या पार्टीचे
मनोज पवार ते बी असं अपक्ष येते, पण अजून त्यांना लेबल लागेल नाही का, ते म्हणते आम्ही मला तिकीट भेटन पहा, पण नाही पार्टीचं नाही म्हणून.
लागले? कुठल्या पार्टीचं तिकीट? कुठून तिकीट पार्टीत देईन ना कुठली तरी.
हां, तर ते म्हणते मला कोण तिकीट कोण देईन, हा पहिला प्रश्न आमचा त्यांना आहे, तुम्हाला कोणतं तिकीट देईल. हां, ते जरांगे पाटलाचं असं म्हणतील.
अच्छा, म्हणजे जरांगे पाटलाचे उमेदवार म्हणून ते फिरताय.
हां,
नाही.
लेबल लावून नाही, लेबल लावून नाही, फक्त तुम्ही मी काम करीन तुमचं.
अच्छा,
हां, मग त्याच्यामुळे माझ्या मनात प्रत्येकाच्या माणसामध्ये अजून असं विचलित म्हणजे मन वन्यच बीच चालू आहे.
महाराष्ट्रातलं कोणत्या नेत्याचं काम तुम्हाला आवडतं चांगलं? फडणवीस साहेब, शरद पवार, उद्धव ठाकरे, एकनाथराव शिंदे, अजित पवार.
मग आता एवढे नावं घेतले तर मला एकनाथ शिंदे नाही, एवढे नावं घेतल्यापैकी एकनाथ शिंदे, कारण देव नाही पण नुसतं आम्हाला तर माहितीच आहे.
नाही, एकच एकच.
अजित पवार तर आमच्याकडे त्याचं काही नाही जास्त, पण एकनाथ शिंदे म्हणजे हा एक धरून चालणारा नेता आहे आणि स्वभाव एकदम टाईट, काम होणार होतं पुढचा विषय, पण मी आता त्यांची क्लिप पाहतो ते पाहतो, पण असं उद्धटून भाषा नाही आहे. कार्यक्रम तर समजलं कोणाला बी तुम्ही मायानं हात फिरला तर कोणी, पण बाकीचा स्वभाव बाकी चांगला माणूस एकनाथ शिंदे, आणि जास्त आणि आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे आता.
नाही, हा का माहिती.
आता तिथे ते आता पत्रकारच आहे, ते त्यांना माहिती त्यांना काय पूर्ण गावाची हे ते अभ्यास त्यांना काय.
हां हां, पण एकनाथ शिंदे म्हणजे मुख्यमंत्रीपदाचे.